नमस्कार, मी सौ दीपा दिलीप सरुडकर. आता आपण आहे अ, शहर विकास आघाडीच्या प्रभाग क्रमांक चारच्या नगरसेविका पदी- पदाच्या उमेदवार जाई मुरकर ताई यांच्यासोबत. नमस्कार ताई. अ, कणकवली नगरपंचायतीच्या निवडणुकीला अवघे काही दिवस शिल्लक राहिलेले आहेत, तर तुम्ही घरोघरी जाऊन प्रचार करताय, तर नागरिकांमधून तुम्हाला काय प्रतिसाद आहे?
अ, नमस्कार, अ, मी सौ जाई निकित मुरकर. अ, माझा वॉर्ड क्रमांक चार आहे. अ, जनतेकडून मला उत- उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे आणि आमचा अ, कुटुंबाचा जो वारसा आहे, माझे अ, सासरे प्राध्यापक दिवाकर अ, मुरकर हे यांचा जो अ, राजकीय, शैक्षणिक आणि समाज अ, सामाजिक जो वारसा आहे त्याचा मला खूप उपयोग होत आहे. त्यांना इकडची जनता आहे ती चांगल्या प्रकारे ओळखते, त्यामुळे अ, छान प्रतिसाद आहे.
नागरिकांनी तुम्हाला पसंती देऊन जर निवडून दिलं नगरसेवक पदी, तर तुमचं विजन काय असेल पुढे?
अ, नागरिक तर छान प्रतिसाद देतच आहे, त्याच्यामुळे अ, मला पूर्ण खात्री आहे त्या बाबतीत. अ, पण त्यानंतर विज अ, जिंकून आल्यानंतर पायाभूत सुविधांना मी जास्त प्राधान्य देईन. तसंच महिलांचे जे रोजगार संधी आहेत किंवा किंवा त्यांना सक्षम करण्यासाठी ज्या काही अ, योजना असतील त्या मी राबवेन. अ, तसंच माझ्या सासऱ्यांचं अ, लायन्स क्लबचं अ, क्ला- लायन्स क्लब या माध्यमातून त्यांचं आ- आरोग्य शिबिर वगैरे, रक्तदान शिबिर असतो, ते मी इथे चालव चालवायचा प्रयत्न करेन. अ, माझे सासरे अ, प्राध्यापक दिवाकर मुरकर यांचे जे ट्रस्टचे काम चालू आहे त्यांचेच बाळकडून घेऊन मी अ, या क्षेत्रात उतरलेली आहे, त्यामुळे अ, तोच वारसा मी पुढे जपणार आहे. तसेच जे शैक्षणिक, सामाजिक अ, जी कामं आहेत, जे प्रभागात फिरताना अ, मतदारांकडनं मला कळलेली आहेत, त्याच्यावर मी अ, जास्त भर देईन.
तुम्ही एक महिला आहात, तर प्रभागातील महिलांसाठी विशेष करून काय कार्य करण्याचं तुमचं नियोजन आहे?
अ, मी एक उच्च शिक्षित आहे, तरुण आहे, त्यामुळे अ, जे वॉर्डमध्ये फिरताना महिलांचे जे काही प्रॉब्लेम्स होते त्यांनी जे मला समोरून सांगितले त्या त्या- त्यावर मी जास्त भर देईन भर देईन. अ, महिलांना श- सक्षम करण्यासाठी मी शक्य तेवढे प्रयत्न करेन. महिलांसाठी लघु उद्योग, अ, बचत गट यातर्फे मी होईल तेवढी मदत त्यांना करेन, जेणेकरून त्यांच्या हाताला काम मिळे अ, काम मिळेल. मी नगरसेवक पदाची उमेदवार जाई निकित मुरकर आणि आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संदेशभाई पारकर. आमची जी निशाणी आहे नारळ, त्यासमोरील बटना बटन दाबून आम्हाला भरघोस मतांनी विजयी करावे हे मी जनतेला आवाहन करते.